नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 12 मार्च 2025 आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल उशिरा रात्रीपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. बघूया काल उशिरापर्यंत कुठल्या जिल्ह्यात कुठल्या तालुक्यामध्ये तुरीला काय बाजारभाव निघाले, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे मुरुम तूर गज्जर. आवक आलेली होती या ठिकाणी 73 क्विंटलची, कमीत कमी दर 6900 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे तुरीला 7200 आणि सर्वसाधारण दर 7040 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पैठण, जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली होती 62 क्विंटल, कमीत कमी दर 6651 रुपये, जास्तीत जास्त दर 6781 रुपये, तर सर्वसाधारण दर निघालेले होते 6700 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे कारंजा. आवक 1450 क्विंटलची, कमीत कमी दर 6400 रुपये, जास्तीत जास्त दर 7205 रुपये, तर सर्वसाधारण दर 6915 रुपये. त्यानंतर बाजार समिती हिंगोली तुरगज्जर. आवक आलेली होती 500 क्विंटलची, कमीत कमी दर 6695 रुपये, जास्तीत जास्त दर 7200, तर सर्वसाधारण दर 6947. त्यानंतर बाजार समिती पिंपळगाव पालखेड, 1 क्विंटल आवक, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर 6451 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लातूर तूरलाल. आवक आलेली होती 5566 क्विंटलची, कमीत कमी दर 6870 रुपये, जास्तीत जास्त दर 7360 रुपये, तर सर्वसाधारण दर 7250 रुपये. त्यानंतर बाजार समिती अकोला तूरलाल. आवक आलेली होती मित्रांनो या ठिकाणी 1695 क्विंटल, कमीत कमी दर 6450 रुपये, जास्तीत जास्त दर 7600, तर सर्वसाधारण दर 7565 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती तूर लाल. आवक आलेली होती 5166 क्विंटलची, कमीत कमी दर या ठिकाणी 6800 रुपये, सर्वसाधारण दर 7050, तर जास्तीत जास्त दर 7300. त्यानंतर पुढील बाजार समिती वाशिम तूर लाल. आवक 1000 क्विंटल, कमीत कमी दर निघालेले आहे 6600 रुपये, जास्तीत जास्त दर 7250 रुपये, तर सर्वसाधारण लाल तुरीला बाजारभाव 6840 रुपयापर्यंत. त्यानंतर बाजार समिती उत्तर महाराष्ट्रामधून धुळे. आवक आलेली होती 57 क्विंटल, कमीत कमी दर 4200 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6600 रुपये, तर सर्वसाधारण दर 5450 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मलकापूर तूरलाल. आवक या ठिकाणी 1740 क्विंटलची, कमीत कमी दर 6775 रुपये, जास्तीत जास्त दर 7450, तर सर्वसाधारण दर 7150. त्यानंतर बाजार समिती चांदूर बाजार, जिल्हा अमरावती, 366 क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी सर्वसाधारण दर होते 6970 रुपयापर्यंत, कमीत कमी दर 6600, तर जास्तीत जास्त दर 7100 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मेहकर. आवक 760 क्विंटल, कमीत कमी दर 6200 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6925, तर सर्वसाधारण दर 6750 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे औराद शहाजनी तूरलाल.
आवक 120 क्विंटल, कमीत कमी दर 7160 रुपये, सर्वसाधारण दर 7210, तर जास्तीत जास्त दर 7260 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे दुधनी तूर लाल, आवक 720 क्विंटल, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 7160 रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर 6686 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे काटोल, जिल्हा नागपूर, आवक आलेली होती 251 क्विंटल, कमीत कमी दर 6700 रुपये, जास्तीत जास्त दर 7030 रुपये, सर्वसाधारण दर 6800 रुपये. त्यानंतर बाजार समिती छत्रपती संभाजीनगर तूर पांढरी 43 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 7000 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी 6500 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे बीड तूर पांढरी, आवक 10 क्विंटल, कमीत कमी दर 6900 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 7100, तर सर्वसाधारण दर 7000 रुपये. त्यानंतर बाजार समिती शेवगाव, आवक आलेली होती पांढऱ्या तुरीची 80 क्विंटलची, कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 6950, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी 6900. त्यानंतर बाजार समिती अंबड वडीगोद्री तूर पांढरी, आवक 55 क्विंटल, जास्तीत जास्त दर 7000 रुपये, कमीत कमी दर 6570 रुपये, तर सर्वसाधारण दर 6880 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे औराद शहाजनी तूर पांढरी, आवक 288 क्विंटल, जास्तीत जास्त दर 7251 रुपये, सर्वसाधारण दर 7213 रुपये प्रति क्विंटल, तर कमीत कमी दर होते या ठिकाणी 7176 रुपये. त्यानंतर बाजार समिती तुळजापूर तूर पांढरी, कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 7050 रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर 7000 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जास्तीत जास्त तुरीला बाजारभाव 6900, कमीत कमी दर निघालेले आहे या ठिकाणी 6000 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6700 रुपये. त्यानंतर बाजार समिती परतूर तूर पांढरी, आवक 8 क्विंटल, कमीत कमी दर 6600 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे मित्रांनो 6820 रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर होते 6700 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मलकापूर, या ठिकाणी आवक 1740 क्विंटल, कमीत कमी दर 6775, जास्तीत जास्त दर 7450, तर सर्वसाधारण दर 7150 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे भद्रावती, 10 क्विंटल आवक, कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 6600, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी 6550. त्यानंतर पुढील बाजार समिती किनवट तूर लाल, आवक 50 क्विंटल, कमीत कमी दर 6800 रुपयापर्यंत, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 7000 रुपये, तर सर्वसाधारण दर 6900 रुपये. त्यानंतर बाजार समिती Bhandara, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी 7600 रुपयापर्यंत. तर हे होते मित्रांनो काल उशिरा रात्रीपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील जिल्ह्यांमधील तूर बाजारभावाची अपडेट. आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.